लग्नाआधी कितीही नवऱ्याची माहिती काढा, पण खरी माहिती लग्नानंतरच समजते.
कारण का आपण जेव्हा दुकानात नारळ घ्यायला जातो तो आपल्याला फोडून बघता येत नाही. तो घरी येऊन जरी नासका निघाला तरी पावला म्हणूनच समजून घ्यावा लागतो.
ओ काकू, कोण आहे का? ओ मी गल्लीत नवीन राहायला आली हो.
राहावा की मग.
जरा साखर पाहिजे होती.
नाही नाही, साखर संपली आमच्यात.
मग तुमच्या शेजारीकडून आणते.
थांबा थांबा, तुम्हाला लागल ती देतो, पण त्या शेजाऱ्याकडनं काय घ्यायचं नाही.
मग त्याच्यासोबत थोडी पावडर पण द्या.
या चहाच करतो की या.
अहो ऐका ना, आज मी पाण्याला येड्यात काढली.
होय, कसं काढलीस?
पाणी गरम केले पण आंघोळच केलं ना.
कुठलाही नवस न करता पावणारी देवी म्हणजे सासू. अहो, जिथं माणसाला इज्जत नाही तिथं अजिबात जायचं नाही.
होय, माहित आहे की मला, पण घराला रोज बायकोकडे यावंच लागतं की.
हॅपी अॅनिव्हर्सरी बायको.
तुम्ही असंच प्रेम करत राहा, आपला संसार मी स्वर्गवाणी बनवीन.
अगं तुला खिचडीशिवाय दुसरं काय बनवता येत नाही, निघाली स्वर्ग बनवायला.
Happy anniversary.
तुझं लग्न करून काय फायदा?
का?
अगं मी बघ एकटी आहे, निवांत असते, छान इकडं जाते फिरायला, तिकडं जाते फिरायला, शॉपिंग हे ते मस्त. आणि तुला माहितीये मी पूर्ण जग फिरून आली आहे.
कधी सासरवाडीला गेलीस काय?
माई, तुझं कोणाशी पटत नाही, स्वयंपाक तुला करू वाटत नाही, टीव्ही पुढे बसलं की तू उठत नाही आणि हातातला मोबाईल सुटत नाही, बरोबर का चूक? तू घरच्यांवर लावते जीव, पण तुझी कोणी करत नाही कीव. नवरा तुझा भाग्यवान, कीर्तिवान, गुणवान, कार्यवान, पण पिऊन आलं की त्याचं जातं भान. जास्त काही पित नाही पण गटारीत पडल्याशिवाय राहत नाही, बरोबर का चूक? घरात भांडणं असतात, किरकिऱ्या असतात, पण हे भांडणं मिटणार, किरकिऱ्या मिटणार. माई भांडणं सुरू झाले की तोंडामध्ये गुळाचा खडा ठेव, घरातल्या सगळ्या किरकिऱ्या मिटतील. हे डिजिटल बाबाचे बोल विहिरीपेक्षा खोल, मानलीस तर अनमोल, नाहीतर ठरणार माती मोल.
अहो काय बायका आहेत, स्वतःच्या नवऱ्याला दोन करोड मध्ये विकतात.
अगं आताचा जमानाच तसा आहे.
हो ना, मी जर असते ना दहा करोड पेक्षा कमी नसते घेतले.
देव प्रत्येक घरी जाऊन धमकी देऊ शकत नाही, म्हणूनच त्यांनी बायको बनवली आहे.
का रे बाळा, एवढा का शांत बसलायस?
ह्या जगात लय वाईट लोक आहेत.
का, काय झालं?
काल मी शेजारच्या म्हातारीला हाताला धरून गाडी बसवत होतो.
हा मग?
तेव्हा कोणीतरी फोटो काढून इंस्टाग्रामला टाकलाय आणि त्याच्यावर लिहिलंय प्रेमाला वय नसतंय. बरोबर असू दे.
होय हो, मी नसते तर तुमचं डोकं कुणी दाबलं असतं?
तू नसते तर माझं डोकं दुखलं नसतं.